सदर गुन्ह्याच्या FIR मध्ये एकूण प्रथमतः 2 आरोपींची नावं होती. त्यानंतर अजून दोन आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत. असे एकूण 4 आरोपी आपण आजपर्यंत अटक केले आहेत.
सर, या चार आरोपीचं म्हणजे रोल कशा पद्धतीचा होता आणि यांनी का बरं खून केलं आणि त्यांनी जो वेपन वापरला त्या वेपन विषयी काही माहिती मिळाली?
यातील 2 आरोपी हे गुन्ह्याच्या ठिकाणी घटनास्थळी हजर होते आणि बाकी 2 आरोपींचा सहभाग नंतर निष्पन्न झालेला आहे. वेपन जे वापरलेलं आहे ते वेपन आपण अजून शोधतोय, वेपन अजून आपल्याला मिळालं नाही, त्याचा शोध चालू आहे.
नाही, परंतु या हत्येचं नेमकं कारण काय आहे आणि हा कट जो आहे तो किती दिवसांपासून शिजत होता?
प्राथमिकदृष्ट्या खुनाचं कारण जे आहे ते आर्थिक व्यवहाराचं आहे आणि कटाबद्दल आपण तपास करत आहोत. तपासांती या सर्व गोष्टी आपल्याला निष्पन्न होऊन जातील
हे सर्वजण एकमेकांचे मित्र आहेत.
असं प्रथम दर्शन दिसून येते.
त्यांच्यावर यापूर्वी काही गुन्हे?
आरोपी ज्यांचे नाव या FIR मध्ये आहेत ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
चार आरोपींची नावे.
परंतु
तर या चारही आरोपींवर गुन्हे दाखल आहेत की याच्यापैकी काही वर गुन्हे दाखल आहेत?
FIR मध्ये 2 आरोपी आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत.
यांचा आर्थिक व्यवहार किंवा वाद नेमकं काय होता, कारण ते स्पष्ट होत नाही नेमकं.
आपण मुख्य जे आरोपी आहेत त्यांना आत्ताच रिसेंटली अटक केलेलं आहे. त्यामुळं नक्की याच्यामध्ये काय आर्थिक वाद होता आणि तो कधीपासून होता याचा तपास आपल्याला करावा लागेल आणि एक दोन दिवसामध्ये ते क्लिअर होऊन जाईल आपल्याला.
यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता,
प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येते की प्लॉटिंग व्यवसाय होता म्हणून, परंतु आपल्याला तपासानंतर ह्या गोष्टी क्लिअर होतील.
आरोपीची नावं चार.
FIR मध्ये ज्यांची नावं येते आहेत अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर आणि नंतर जे निष्पन्न झाले आहेत ते आहेत सुमित पटेल आणि आकाश पठारे.
यांना कुठं ताब्यात घेतलं?
आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि यातील पहिले जे 2 आरोपी आहेत अटक केलेले त्यांना दिनांक 21/11 पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि जे काल 2 आरोपी आपण अरेस्ट केले आहेत सुमित पटेल आणि आकाश पठारे यांना आज आपण मान्य न्यायालयात हजर करतोय.
तर हे चारही आरोपी म्हणजे यांचा काही व्यवसाय काय होता याच्याविषयी काही माहिती मिळू शकेल का? व्यावसायिक कारणात त्यांनी असं खून करण्याचा कट रचला?
आम्ही तेच आपल्याला सांगतोय की याचा तपास केल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील.
जे वेपन जे वापरलं त्याचं लायसन होतं का?
वेपनचं लायसन नव्हतं.
आणि इतक्या दिवस ते बाळगत होते, त्याच्यावर काही तपास वगैरे काय?
हां, आपण तपासामध्ये निश्चितच ह्या गोष्टी पाहू की वेपन कधीपासून होतं, ते कुठून घेतलं गेलं, ते आपण तपासामध्ये निष्पन्न करू.
ह्या खुनात जी गाडी वापरली गेली ती गाडी जप्त केली आहे.
येस, गाडी जप्त केली आहे.
कोणाच्या मालकीची म्हणजे?